बुधगाव ग्रामपंचायतीस कचरा डेपोसाठी जागा मिळावी यासाठी लोकनियुक्त सरपंच वैशाली विक्रमभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलंय की बुधगाव गावची लोकसंख्या जवळजवळ पंचवीस ते तीस हजार आहे. गावामध्ये नागरिकांच्या घरांची संख्या चार हजारच्या आसपास आहे. बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं बुधगाव गावामध्ये या सर्व घरांचा कचरा नियमितपणे गोळा केला जातो, परंतु हा कचरा टाकण्यासाठी बुधगाव कचरा डेपोसाठी जागा उपलब्ध नसल्याने मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होते. ग्रामपंचायतीस नागरिकांच्या व ग्रामस्थांच्या फार मोठ्या रोषाला सामोरं जावं लागत आहे. तरी विनंती आहे की आपणाकडून बुधगाव ग्रामपंचायतीस कचरा डेपोसाठी कायमस्वरूपी जागा मिळावी. बुधगाव ग्रामपंचायतीच्या मालकीच्या गावामध्ये खुल्या जागा व गावच्या मध्यवस्ती व नागरिक वस्तीत असल्याने या ठिकाणी बुधगाव ग्रामपंचायतीकडून दररोज गोळा होणारा कचरा टाकण्यास आरोग्याच्या दृष्टीने घातक असल्याने त्या जागेवर कचरा टाकण्यास बुधगावमधील ग्रामस्थांचा व नागरिकांचा विरोध आहे. यासाठी बुधगावमधील नागरिकांना बुधगाव ग्रामपंचायतीकडे व शासनाच्या विविध कार्यालयाकडे असंख्य तक्रारी दाखल केल्या. तसेच बुधगाव ग्रामपंचायतीच्या मासिक मीटिंगमध्ये व ग्रामसभांमध्ये वादळी चर्चा झालेली आहे. त्यामुळे बुधगाव ग्रामपंचायतीचा नागरिक वस्तीच्या गावाबाहेर कचरा डेपोसाठी जागा उपलब्ध नसल्याने आपणाकडून बुधगाव ग्रामपंचायतीस कचरा डेपोसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. तरी आपण बुधगाव गावच्या जिव्हाळ्याचा व गंभीर प्रश्नावर तातडीनं लक्ष घालून बुधगाव ग्रामपंचायतीस कचरा डेपोसाठी कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती विक्रमभाऊ पाटील, संभाजी रंगराव पाटील, राहुल आनंदा साळुंखे यांच्यासह अनेकांच्या सह्या आहेत.